एकोणीसशे नव्याण्णवमध्ये धगधगल माधुरी दीक्षितने कलाविश्वापासून दूर असलेल्या डॉक्टर shriram nene यांच्याशी लग्न केलं. त्यावेळी माधुरीचं करिअर अगदी उच्च शिखरावर होतं. तेजाब या बॉलिवूड सिनेमातून माधुरी रातोरात सुपरस्टार झाली. तिचा अभिनय नव्हे तर डान्सने सुद्धा प्रेक्षकांना भुरळ घातली. करिअर अगदी प्रसिद्धी झोतात असताना माधुरीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न करून ती अमेरिकेला गेल्याने तिचे चाहते नाराज झाले. त्यानंतर तिने काही चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या, पण हळूहळू चित्रपटसृष्टीपासून माधुरी दूर राहून कुटुंबासोबत वेळ घालवू लागली. याबद्दल आता तिने गलाटा इंडियाला मुलाखत देताना सांगितलंय. माधुरी म्हणाली, मी खूप खुश आहे, कारण भौतिक सुखापेक्षा मला माझी माणसं, माझं कुटुंब जास्त महत्त्वाचं आहे. मला अभिनय करायला आवडतो, नृत्य आवडतं, एकंदर माझ्या कामाशी संबंधित सगळ्या गोष्टी मला आवडतात. लोक मला स्टार अभिनेत्री मानतात हे माझं खरंच भाग्य आहे, पण मला स्वतःला याबद्दल कधीच काही वाटलं नाही. मला कधीच असं जाणवलं नाही की अरे देवा, मी लोकांपासून आता दूर जातेय, करिअरच्या शिखरावर असताना मी लग्न करतेय. या सगळ्या गोष्टीचा मी कधीच विचार केला नाही. मला असं वाटतं मला आयुष्यात योग्य व्यक्ती भेटली. shriram nene हे असे व्यक्ती होते ज्यांच्याशी मला लग्न करायचं होतं, कारण काम करत असताना आपली स्वतःची सुद्धा अनेक स्वप्न असतात. माझ्यासाठी माझं घर, नवरा, माझी मुलं, सगळे कुटुंबीय एकत्र माझ्याबरोबर असणं हे माझं स्वप्न होतं, जे मी पुरेपूर जगले. आज जेव्हा मला लोक विचारतात, अरे तू दूर होतीस, तुला चुकल्यासारखं वाटलं नाही का? मला असं काहीच नाही वाटत, कारण मी माझं स्वप्न जगत होते. अमेरिकेतून माधुरी दोन हजार अकरामध्ये दोन मुले आणि नवरा यांच्यासोबत परत आली. तर आता डॉक्टर नेने सुद्धा सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. ते माधुरीसोबत अनेक इव्हेंट्सना सुद्धा हजेरी लावतात. तुम्हाला माधुरी आणि श्रीराम हे कपल आवडतं काय? आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.